नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Gharoghari matichya chuli या मालिकेच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता या ठिकाणी सारंग घरून जात असताना आता जानकीला थोडा संशय आलेला असतो सारंगवर, म्हणून आता जानकी त्याचा पाठलाग करत असते. पण आता हे अजून सारंगला समजलेलं नसतं. पण आता सारंग ज्या ठिकाणी ऐश्वर्या आणि ती पार्वती आहे त्या ठिकाणी आता पोचल्यावर आता त्या ठिकाणी ते त्याला समजतं की जानकी आपला पिछा करते आहे. जानकी म्हणत असते की सारंग भाऊजी एवढे घाबरत घाबरत चालताय म्हणजे काहीतरी आहे, यांचा काहीतरी प्लॅन आहे, याशिवाय ते शांत बसणार नाही. आणि मग आता या ठिकाणी सारंग खूप घाबरलेला असतो. इकडे ऐश्वर्या, इकडे जानकी वहिनी, आता काय करायचं असं झालेलं असतं सारंगला. तर आता तेवढ्यातच आता ऐश्वर्याचा फोन येतो. तर ऐश्वर्यामध्ये सारंग कुठेही तुम्ही अजून का नाही आले? तेवढ्यात आता सारंग म्हणतो खूप मोठा संकट आलेला आहे इथे, कारण माझ्या मागे मागे जानकी वहिनी येते आहे. तेव्हा आता हे ऐकून ऐश्वर्या एवढी घाबरते, ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते सरकते. ऐश्वर्या म्हणते काय तुम्हाला समजत नाही का हो? तुम्हाला एक काम धड करता येत नाही, एक काम दिलं तर तुम्हाला ते सुद्धा जमत नाही, कसं काय माणूस आहे तुम्ही, तुम्हाला कसं काही कळत नाही, तुम्ही कसं काय येऊ दिलं तिला. तर आता या ठिकाणी ज्या ठिकाणी ऐश्वर्या असते त्याच ठिकाणी आता जानकी पोहोचलेली असते. तर मंडळी आता हे ऐकल्यावर आता जानकी त्या गेटमधून मध्ये घुसते, ज्या ठिकाणी पार्वतीला लपवून ठेवलेलं असतं त्या ठिकाणी ती घुसते. तर आता ह्या तिघीजणी तिथे लपवून बसलेल्या असतात, आजी झालं, ऐश्वर्या आणि पार्वती, लता कारखानीस. तर आता ऐश्वर्या फोन सायलेंट करून ठेवते आणि ते खूप घाबरलेले असतात, कारण त्या ठिकाणी आता हिने जानकीने पाय ठेवलेला असतो. तेवढंच आता ती शोधाशोध करत असते, पण तिला अजून काही दिसलेलं नसतं. तेवढंच आता सुमित्राचा फोन येतो जानकीला, माझी गोळ्यांची बाटली कुठे ठेवली, माझी औषधी मला दिसत नाही आहे. तेव्हा आता ही जानकी सांगते आहे ना आई तिथेच आहे, बघा ना व्यवस्थित, उशीच्या खाली ठेवलेली आहे बघा तिथे. तेव्हा आता सुमित्रा म्हणते नाही ना, मी ते सगळं शोधून काढलं पण मला माझी गोळ्यांची बाटली सापडत नाही आहे, प्लीज तू शोधून देते का. तेव्हा आता जानकी म्हणते आई मी थोडी बाहेर आली आहे. मग सुमित्रा म्हणते पण मग मला माझी गोळी. तेव्हा आता जानकी म्हणते ठीक आहे बाई, मी आता येतेच घरी आता. मग आता काय करेल बिचारी शेवटी ते सुमित्रा म्हणते गोळ्यांची बाटली गोळ्यांची बाटली. शेवटी आता जानकीला घरी जावंच लागतं, यांचं स सत्य आता लपून राहिलेलं असतं. तर आता इकडे जानकी तिथून निघून जाते. तर आता आजी आणि सो ऐश्वर्याच्या जीवात जीव येतो की बापरे बरं झालं ही जानकी गेली, नाहीतर काही खरं नाही, तिने तर आज आपल्याला शोधून चांगलं मारूनच टाकलं असतं, अशी आता आजी म्हणते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते अहो आजी जरा शुभ शुभ बोला ना, असं काय बोलताय, गेली ना ती, आता शांत बसा. या सारंगला आहे ना एक काम धड येत नाही, त्याच्यामुळेच ही एवढी पनवती इथपर्यंत आली. तर आता इथे ऐश्वर्या एवढी चिडलेली असते की ही जानकी कसं माझी प्लॅन फ्लॉप करून टाकते, एकही माझा प्लॅन सक्सेस होऊ देत नाही, काय करायचं हिचं काय नाही, असं ती म्हणत असते. तेव्हा आता ते लता कापडणीस म्हणते बापरे ही जानकी तर खूपच शातीर आहे हो, खूपच शार्प आहे. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते हो, म्हणूनच तुला पार्वतीचं नाटक चांगलं करायचं आहे, पार्वतीच्याच वेशभूषा आणि तसंच ते तुला चांगलं पार्वतीसारखंच वागायचं आहे, त्या जानकी तुझ्या ह्याच्यामध्ये अडकली पाहिजे आणि या घरातून निघ निघून गेली पाहिजे.
हेच मला पाहिजे आहे. तेव्हा आता लता कापडणीस म्हणते, कारखानीस म्हणते, तू तुम्ही काळजी नका करू मॅडम, मी काय अशी कोणाविनाला घाबरत नाही, मी बरोबर पार्वतीचं नाटक एकदम व्यवस्थित करेल आणि तिला असं वाटेलच की तिची खरी सासू आहे म्हणून, असं आता ती म्हणते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते बरं ठीक आहे चालेल, बघू आता आपण तुम्ही कसं नाटक करता ते. मला ह्या जानकीला ह्या घराच्या बाहेर काढायचं आहे म्हणजे काढायचं आहे, तिला सगळ्यांशी संबंध तोडून तिला खाली पाडायचं आहे, असं आता ऐश्वर्या म्हणत असते. तर मंडळी आता ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेस होईल का की जानकी परत काहीतरी सुराग शोधेल आणि तिला काही सापडेल, हे आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला तुम्ही तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील.